नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रीच्या पहिल्या दिवसासाठी घटाची रांगोळी. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला द्यायचे आहेत 5 टिपके सुरुवातीला द्यायचे आहेत. 5, 3 आणि 1. सुरुवातीला पण हे 3 टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे. त्यानंतर हे 3 टिपके पण एकमेकांना जोडून घ्यायचे. त्यानंतर असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा. आतमध्ये अशा रेषा काढून घ्यायच्यात आपल्याला. स्वस्तिकही काढून घेते मी आतमध्ये. नवरात्रीचा पहिला दिवस सोमवारी आला असल्यामुळे आपण सोमवारी ही पूर्ण व्हाईट कलरमध्येच रांगोळी काढायची. ते फक्त पानांचा आकार काढून घेऊया.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.